वर्गणी काढतो पण तुझ्या भावाला.
सांग काढा, सांग काढा.
हा मग सांग ना, काढा.
पलटू होती तुझी, तिने शेंदू बांधली असेल आणि त्याचा.
अच्छा, शेंडू पडली.
कुठे सापडले?
सिक्स्टीन मध्ये मेन त्यांनी फीचर दिले, पण आम्ही iphone बघत होतो तो का ते तुम्हाला कळ. अरे नाही, चेंज खतरनाक पिंक आहे ना. Hello, good morning. Good morning का इव्हिनिंग झाले आणि एका नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. संध्याकाळचे ऑलमोस्ट वाजल्यात पावणे सात आणि आम्ही कुठे निघालोय सांगू का? त्याआधी स्टोरी सांगते की झालंय काय ते. गणपतीच्या आसपास, गौरीच्या आसपास आम्ही घरी होतो आणि दुपारी मला वाटतं गौरीच्याच दिवशी दुपारी सगळं झालं आणि आम्ही असेच बसलो, मी, माई आणि जानू होती I guess. आणि आम्ही टी व्ही चालू केली मस्त बघायला आणि बघतोय तर चालू झाले पण डिस्प्लेवर काही येतच नाही. आम्हाला वाटलं चल असंच होतं कधी कधी, मग आपण काय करतो मारून वगैरे बघतो. मी पण तसंच केलं, मारून वगैरे बघितलं तीन चार वेळेस, पण काही झालं नाही. मी जानला म्हणजे थोडा बंद कर, थोड्या वेळाने चालू करू मग होईल चालू. त्याच्यानंतर पण करतोय, चालूच नाही झाली, पूर्ण दिवस चालू नाही, नेक्स्ट डे पण नाही, त्याच्या नेक्स्ट डे पण नाही. नंतर मग अंदाज आला की आपला टी व्हीचा डिस्प्ले गेलेला आहे. पप्पा बोले ह्या आधी पण एक दोन वेळा असं झालेलं. सो त्यासाठीच आज आम्ही निघालोय टी व्ही बघायला, कारण की हे दोघं घरी आहेत, माई पप्पा, आणि घरी असलं का टी व्ही मस्ट आहे, कारण की विदाऊट ते काहीच दुसरं ऑप्शनच नसतं काही टाइमपाससाठी, कारण की वाडीत जाणार जास्तीत जास्त आणि गार्डनची साफसफाई, त्याच्याशिवाय बाकी काय नाही. कारण की सुट्टी असली का या इती नव्या ह्या सगळ्या असतात, पण बाकी टाईम तर त्यांची शाळा वगैरे चालू होते. त्यासाठीच आता मी, अदी आणि शुभम चालू आहे टी व्ही बघायला, ती बघून घेऊ. पण त्याआधी अदीला सगळ्यांनी कॉंग्रॅच्युलेट करा, कारण की अदीची झालेली आहे एक्झाम पास आणि त्यानिमित्ताने आम्ही परवाच्या दिवशी सुंदर जेवण केलेलं. म्हणजे ते मी फर्स्ट टाइम असं काहीतरी नवीन ट्राय केलं, पण खूप छान झालेलं आणि मज्जा आली. आणि ह्या सगळ्यात ना शुभम एकदम चॅप्टर की माई नव्हती ना, मग माईला लगेच फोन काय लावला आणि काय काय तू नसलीस का, ह्या हे बनवता ते बनवता. आपली बिर्याणी रेडी झालेली आहे आणि आज मी काहीतरी नवीन ट्राय करते. मी आहे ना मस्त असे लेग पीस आणलेत. ॲक्च्युली ह्याला लेग पीस नाही, ड्रमस्टिक्स बोलतात, हे मला पण नव्हतं माहिती, आजच कळालं. रिसेंटली मी एक ग्रिल पॅन घेतलेला आहे आणि तो आहे हा हा आहे अगारोचा प्री सीझन ग्रिल पॅन, जसं की मॉडेल आहे रॉयल. खूप जास्त हेवी कास्ट आयर्नचा आहे, त्याच्यामुळे खूप जास्त हेवी आहे, म्हणून मी आधी ठेवते आणि मगच बोलते. ग्रिल पॅन ह्या आधी मी कधीच यूज केलेला नाहीये, सो मी एक्सायटेड आहे ह्यासाठी. पूर्ण कास्ट आयर्नचा असल्यामुळे त्याला सीझन करणं खूप गरजेचं असतं. आता सीझन करणं म्हणजे काय असतं की कास्ट आयर्न आहे त्याच्यामुळे मग त्याला गंज चढतो, किंवा तुम्ही जस्ट पहिल्याच यूजमध्ये जर तुम्ही बघाल तर साईडने अशी असं काळं पाणी वगैरे निघतं, जसं तुम्ही लास्ट व्हिडिओमध्ये पण बघितलं असेल माझ्या, जेव्हा मी I guess fry pan काहीतरी कास्ट आयर्नचा यूज केलेला. सो घरी आता मोस्ट ऑफ सगळी भांडी आहेत ना आम्ही कास्ट आयर्नची घेतोय.
कास्ट आयर्नचं कुठलंही भांडं आणल्यानंतर पहिली गोष्ट करायची असते ती म्हणजे पूर्ण वॉश करून घ्यायचं प्रॉपरली. आता हे प्री सीझन्ड आहे. प्री सीझन्ड म्हणजे की त्यांनी ऑलरेडी त्याला सीझनिंग केलेली आहे. ऑइलने एक प्रकारे ती कोटिंग असते. ऑइलने आपण कोटिंग केल्यामुळे त्याच्यामध्ये काही तुम्ही जर कराल कुठलीही गोष्ट तर ती स्टिक नॉनस्टिक सारखं ते काम करतं, बट नॉनस्टिकमध्ये ते स्पेशली केमिकल्स यूज करतात, तसं इथे काही केलं जात नाही. तुम्ही जर बघाल तर मागून पुढून सगळीकडून ना मी ऑइल लावलंय. ऑइल लावलं आणि लो हीटवर, हे गरजेचं आहे, लो हीटवर त्याला मी एक पंधरा मिनटं ठेवलं जिथपर्यंत असं धूर इथून येत नाही. ठीक आहे. तो आल्यानंतर त्याला रूम टेम्परेचरवर येऊ द्या. त्याच्या पाणी वगैरे त्यावर काही शिंपडायचं वगैरे काहीच नाहीये. त्याला थंड होऊ द्या प्रॉपरली. त्याच्यानंतर पुन्हा एकदा तुम्ही तो धुवून घ्या आणि मग ऑइल लावून तुम्ही तो यूज करू शकता. पॅकेज सोबतच त्यांनी हे खूप सुंदर दिलेलं आहे ज्याच्यामध्ये सगळे डिटेल्स आहेत की तुम्हाला हे कसं यूज करायचं आहे, ह्याची काळजी कशी घ्यायची आहे, की आता बनवून झालं आता ते व्यवस्थित कसं ठेवायचं आहे की त्याला रस लागणार नाही, म्हणजेच गंज लागणार नाही. ह्या सगळ्या गोष्टी त्यांनी इथे मेन्शन केलेल्या आहेत. सो हे पण तुम्ही वाचू शकता. आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे हे पूर्ण कास्ट आयर्नचं असल्यामुळे ह्याचं हँडल पण तेवढंच गरम होतं. सो मग तुम्ही होल्ड कसं करणार, मग त्यासाठी त्यांनी हे हँडल पण दिलेलं आहे. हे खूप भारी आहे, म्हणजे मला हे आवडलं. तुम्ही हे पूर्ण गरम असल्यावरही ह्याला इझिली हँडल करू शकता. सो त्यासाठी ह्यांनी हे असं हँडल मी कव्हर एक दिलेलं आहे. आता मी काय करते, फटाफट तेल लावते पॅनला मस्त, आणि त्याच्यानंतर आपण grilled chicken, grilled drumstick असं काहीतरी रेसिपीचं नाव होईल. Let's see. आपली बिर्याणी मस्त रेडी झाले. शुभम आला की मी ह्याला दम देणार, तिथपर्यंत मी हे करून घेते. माझ्याकडे ब्रश नाही आहे, सो मी हा स्पॅच्युला ॲक्च्युली यूज करते. ओह, उडवलं मी. पण हे भारी आहे, सँडविच वगैरे करताना पण खूप मज्जा येईल ह्याच्यात. आपण कधीतरी ते पण ट्राय करू. पण सध्या आता मी एवढं आणलंयच ते आपण मस्त. आज फ्रायडे पण आहे, फ्रायडेचा बेत आहे हा आमचा बिर्याणी आणि grilledchicken. आवाज ऐकला? ओ, माईला फोन केलाय.
तू गेलीस आई काय बाबा, काय लेग पीस फ्राय केलं, बिर्याणी बनवलंय. मी सांगितलं ना मला माई आल्यावर करा ना. नाही ना सध्या आजच करायचं, सध्या आज कोण नाही मिळत ना सध्या.
आयुष्य
हा ते
माई ते नारायण नारायण हा तो आणि पुनर्जन्म घेतलाय. कलीचा नारद असतो ना तो दादा नारायण तुला येऊन काहीतरी वेगळं सांगतो, आम्हाला येऊन सांगतो. तुला सांगते मी.
मी
बरी झाली माझी सर्दी, मला परत सर्दी झाली.
अधिला म्हणजे मला आज सकाळपर्यंत बरं होतं, आता परत चालू झालं ना.
अरे मी एक्झाम मुळे मेडिसिन नाही घेते ना म्हणून आता मला परत तेव्हा
चालूच असते हिला सर, ही ना पप्पा दोघं. मी विचार करते की चार चार रुमाल रोज धुवायला कसे असतात.
माझे दोन पप्पांचे
दोन हा ह्याचे दोन असतात, शुभमचे अजून सध्या पप्पा नाही मिळत ह्याचे. सो आधी झालेली एक्झाम पास, त्या निमित्ताने काय बोलतात आम्ही त्या दिवशी मस्त डिनर केलं पण Yes grilled chicken.
Grilled chicken.
पण कसली एक्झाम आणि काय ते आधी तुम्हाला सांगेल, सांग.
अरे तो एक डिप्लोमा आहे एमर्जन्सी मेडिसिनचा. आता फक्त फर्स्ट एक्झाम पास झाले, अजून इंटर्नशिप बाकी आहे. तीन महिन्याची इंटर्नशिप आहे, त्याच्यानंतर डिग्री. आणि आता एक गव्हर्नमेंट सर्टिफिकेशनचं त्याचा आता परत एक एक्झाम आहे फर्स्टला.
हा
त्याच्यामध्ये असं असतं की आपण पेशंटला अप्रोच कसं करायचं एमर्जन्सीमध्ये. मग नॉर्मली मग एक छोटा शॉर्ट कोर्स आहे की प्रत्येक सगळे तुझे ट्रॉमाचे पेशंट आहेत, म्हणजे स्ट्रोक, आता स्ट्रोकला काय सांगणार, पॅरालिसिस, पॅरालिसिसचे पेशंट झाले, मग त्याच्यानंतर हार्ट अटॅकचे पेशंट झाले, मग त्याच्यानंतर ऍक्सिडेंट्स वगैरे जे मेजर ऍक्सिडेंट्स वगैरे असतात, मग त्याला एकदम झिरो पासून, कारण की आता आपण कॉलेज झालं त्याच्यानंतर असं एवढं एकदम झिरो पासून फर्स्ट टू एंड, म्हणजे काय अप्रोच कुठून स्टार्ट करायचं, कुठे प्रत्येक छोट्या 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 गोष्टी तेवढं आपल्याला कॉलेजमध्ये शिकवत नाही.
हम्म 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 स्ट्रोक म्हणजे काय का फीट सारखी पॅरालिसिस. हा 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 हम्म हम्म
मग त्याच्यासाठी ते प्रॅक्टिकल तेवढं एकदम झिरो पासून सगळं छोटं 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 काय करायचं त्याच्यासाठी एक स्पेशल सर्टिफिकेशन कोर्स.
ओके. आणि बरोबर गणपतीच्या ह्याच्यातच तिची एक्झाम होती आणि त्याच्या दिवशी येस.
गौरीच्या दिवशी
आणि म्हणून माई आली ना वाटतं,
माई ना आली, मी आली विसर्जनच्या दिवशी.
नाही आली, नाही चालत, तू आली. हा आणि मग नेक्स्ट डे लगेच आलेलीस परत घरी वाटतं ना.
हा, विसर्जनच्या दिवशी मी घरी आली ना.
हा येस. आणि लकीली रिझल्ट पण पॉझिटिव्ह लागला, एवढे दिवस अभ्यास केला ना.
सेव्हन्टी फाय पर्सेंटला पासिंग होती, मला वाटलंच नव्हतं मी पास होईल.
<laughs> किती पोरं होती, म्हणजे किती जणांनी एक्झाम दिले?
सेव्हन वन सेव्हन्टी थ्री लोकांनी एक्झाम दिलेली, त्यातले थर्टी एट वगैरे काहीतरी पास झाले. Thirty eight
yes. आणि ज्या लोकांना माहिती नाही तर आधी डॉक्टर आहे, एमबीबीएस डॉक्टर आहे आणि सध्या ती वसई विरार वसई महानगरपालिका तिथे कार्यरत आहे.
कार्य.
<laughs> गव्हर्नमेंट ना, मग कार्यरत आहे. तर आता मी निघतोय, आता आपण टीव्ही बघूयात. पण माईने डायरेक्ट नोटीस दिले, सध्या पितृपक्ष चालू झालेला आहे, त्याच्यामुळे तीन ऑक्टोबर पर्यंत काही घ्यायचं नाही. सो शुभम बोला आपण बघू, सिलेक्ट करू आणि मग डिलिव्हरी नंतर घेऊ.
चक सोन्याचा.
दादा तू कधीतरी फुल पॅन्ट घाल. मला माझे फ्रेंड सांगतात का पैसे तर आम्ही वर्गणी काढतो, पण तुझ्या भावाला
सांग काढा, सांग काढा.
हा मग सांग ना, काढा.
काढा.
व्हिडिओ मध्ये घे, दादा मला iphone घेऊन द्यायला आला.
मला पण ते एखाद असेल तर आपल्याला आधी टीव्ही घ्यायची, आपण ते घेऊया, काय बोलतायत?
दादा मला घेऊन देतो थांब.
असं ना तू
हे बघ आधी मला हाच पाहिजे, पण व्हाईट कलर मध्ये जरी असला ना.
खतरनाक पिंक आहे ना, चांगलं नाही वाटत.
हे इकडे बघ.
एल जी जैसा. कामाचं सोडून आम्ही सगळीकडे फिरतोय, मस्त टाइमपास.
हे ॲक्वा बघ, ॲक्वा.
तर सत्तर रुपये
अरे मी सॅलरी प्लस हे पन्नास भरलेलं असं.
पलटून.
दादा विचार करतो काय करतोय, विकायला विकत घ्यायला आला तर दादा विकायला लागला असं वाटत.
<laughs> हाय. हो चालते मग.
इकडे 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 लवकर ये.
<laughs>
शेंदू पडली होती इथे.
कोणती शेंदू पडली होती?
कोणती शेलू? कोणती शेलू?
शेंदू पडली होती तुझी? तिने शेंदू बांधली असेल आणि त्याचा.
अच्छा शेंडू पडली. शोध बघ टेबलाच्या खाली वगैरे आहे का?
तू कुठे पडत चालत होती?
शेंडू पडली तुझी खरंच ग, दिसतच नाही शेंडू, मिळतच नाही.
शेंदू पडली.
अय्या
आता काय करायचं?
आता दुसरी आणेल मम्मा.
दुसरी शेंडू आणेल.
दुस दुसरी आणेल पप्पा.
ओके बाबा दुसरी शेंडू आणेल ना. भेटली कुठे?
कुठे भेटली? ये मी तुला बांधून देते, ये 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 पटकन ये. शेंदू बांधू. कुठे होती? इथे होती तुझं?
आम्ही इकडे बसलो टाइमपास करत.
इथे होती शेंदू?
ए शुभम, शुभम
नाही, डेरा खाली होती.
मग कुठे होते?
शेंडू पडलेली अरे तिची, म्हणून शोधत होती.
कुठे सापडले शेंडू? कुठे सापडले?
बाबाने खिशात ठेवलेली तिच्या.
असं आहे का?
बाबा कुठे आहे?
बाबा कुठे आहेत मग?
आली आली बघ, हात लावून दे.
शेंडू आली. हे आली शेंडू, शेंडू आली, शेंडू आली.
ही बघ आली आली आली.
<laughs> काय झालं?
जमा जरा तिकडे बघायचं.
<laughs> आम्ही खेळ एंटरटेन, आम्ही एजन्सी तिथे खोललेली, सगळ्या पोरांना सगळ्या पोरांना आम्ही एंटरटेन करत
बघ बघ बघ.
करत होतो.
होतो. <laughs> मी आली घरी, आदी आणि शुभम लागल्यात मच्छी घ्यायला. आज खूपच भूक लागले, खड्डा पडलाय पोटात. सो मी पटापट जेवण बनवते, मच्छी आली की पटकशी आपण भाजी करू. बाकी टी व्हीचं काय झालं तर तो मॉडेल ॲक्च्युली नव्हता, सो ते लोक अरेंज करतायत. आता बघू जेव्हा येईल तेव्हा तुम्हाला कळेलच, पण नक्कीच आहे, कारण की ऑब्व्हियसली टी व्ही खराब झाले, सो घ्यायला तर लागणारच आहे. हा बॅक आहे, फ्रंट व फ्रंट.
व्हिडिओ क्वालिटी बघ, व्हिडिओ हे चांगली आहे ना आपल्यापेक्षा, ह्याच्यापेक्षा खूप चांगली आहे. हाय. सिक्स्टीन मध्ये मेन त्यांनी फीचर दिलाय हाच की हे साईडचं बटन दिलंय जिथून तुम्ही झूम करू शकता, डायरेक्ट कॅमेरा ऑन होतो आणि बरंच काहीसं.
हा हा बघ.
अच्छा, ह्याची मेटॅलिक आहे आणि ह्याची
मेटॅलिकच असेल पण हा वाटतो.
हा वाटतो आणि हा काय वाटत नाहीये. क्रोमामध्ये आम्ही जाऊन आलो पण काय पसंत पडलं नाही. पण आम्ही iphone बघत होतो तो का ते तुम्हाला कळेल, कारण की कदाचित आपल्याकडे एक नवीन iphone येणार आहे. काय वाटतं?
फार टाइम आहे.
<laughs> हितूचा आता थोडा वेळात कॉल पण येईल, व्हिडिओ कॉल मी तिला करायला सांगितलं. ॲक्च्युली ती ग्रुप कॉल करते आणि का कुणास ठाऊक मला नोटिफिकेशनच येत नाही, मला कधीच जॉईन नाही करता येत आहे. सो आता तिला जेवण वगैरे झालं की निवांत मग आपण तिच्याशी पण बोलूया. आणि बाकी काय, बाकी मस्त मजेत सगळं चाललंय. तुमचं कसं चाललंय कॉमेंट करून नक्की सांगा. आपण भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तिथपर्यंत stay happy, stay tuned, bye, tata. सातशे रुपये जातात असं पप्पा कॅल्क्युलेशन करते ती. सगळ्यांनी चिडीचूप. उद्या उद्या मेनू आहे आप्पा, जायला लागेल आपल्याला आयर्लंडला.
सगळी कमाल आहे ती अगारोच्या.
फिरायला चांगलं वाटतंय पण ह्याच्यावर ब्लॅक वगैरे. हे आम्ही चार ड्रेस चूज केले. हा वन पीस मस्त. दिसत असं बाहेर जायचं नाटक करू, मग येईल तो मागे.